यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस तालुक्यातील जमशेदपूर गावात राहणारे राठोड दाम्पत्य अर्थातच दत्तात्रय वामन राठोड आणि त्यांची पत्नी ललिता, तसेच दिग्रस तालुक्यातीलच सिंगर गावचा रहिवासी असणारा ललिताचा भाऊ प्रवीण प्रल्हाद जाधव आणि त्यांचे इतर नातेवाईक हे सुमारे 2 वर्षापासून ऊस तोडणीच्या कामासाठी पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे येत होते. यवतमाळ जिल्ह्यातील हे ऊस तोडणी कामगार मुकदम संतोष शिवाजी काळे वय वर्ष 44 यांच्या मार्फत ऊस तोडणीसाठी येत असत. कार्यक्षेत्रातील ऊस शिल्लक असेपर्यंत ऊस तोडणीचे काम करत असत. कार्यक्षेत्रातील ऊस संपला, कारखान्याचा पट्टा पडला की ते सर्वजण मुकदम संतोष काळेकडून आपल्या ऊस तोडणीचे पेमेंट घेऊन निघून जात असत. कामानिमित्ताने मुकदम संतोष काळेचे ऊस तोडणी कामगारांच्या अड्ड्यावरील खोप्यामध्ये येणे जाणे असे. 2 वर्षापासून यवतमाळच्या या ऊस तोडणी कामगारांची व मुकदम संतोष काळेची चांगलीच घसट झाली होती. विशेषतः दत्तात्रय राठोडच्या घरी संतोष काळेचे जास्तच येणे जाणे होते. त्यामुळे संतोष व दत्तात्रयची बायको ललिताचे चांगलेच मेतकूट जमले होते. नवऱ्याला ऊस तोडणीला पाठवून दिल्यावर ललिता मुकादम संतोष याच्याबरोबर गुलछरे उडवू लागली होती. दोघांचे दत्तात्रयच्या अपरोक्ष अनैतिक संबंध प्रस्थापित झालेले होते. अलीकडे तर दोघेजण राजा राणीसारखे मिरवू लागले होते. याची कुणकुण ललिताचा नवरा दत्तात्रयला लागल्यावर तो ललिताला शिवीगाळ करून मारहाण करू लागला होता. ललिता आणि संतोष यांचे अनैतिक संबंध असल्याचे तिचा भाऊ प्रवीण जाधव याला माहित होते. मात्र मालदार मुकदम संतोष याने त्याला मॅनेज केल्याने या संबंधाला प्रवीणची मूक संमती होती. याउलट आपली बायको ललिता राजरोसपणे संतोष सोबत चिकटलेली असते. आपण त्याचे काही करू शकत नाही या असहाय्यतेमुळे दत्तात्रय जास्त दारू प्यायला लागलेला होता. त्याचे कामावर काही लक्ष नव्हते. त्या दिवशीही बायकोच्या अनैतिक संबंधाला वैतागून तैराम झालेला दत्तात्रय भरपूर दारू ढोसून घरी आला होता. तो दिवस होता बुधवार दिनांक 8 जानेवारी 2025चा. या दिवशी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणेच मुकदम संतोष काम क्रीडा खेळण्यासाठी ललिताच्या घरी आला होता. त्यावेळी अचानक ललिताचा पती दत्तात्रय घरी आला. संतोषला बघून त्याचे माथा सटकला. त्याने ललिताला शिव्या हासडून मारहाण करण्यास सुरुवात केली. आपल्या संसारात बिब्बा घालणाऱ्या संतोष बरोबर संबंध ठेवणाऱ्या ललिताचा त्याला खूप राग आला होता. त्याचा संताप अनावर झाला होता. तो कोणालाही आवरण्याच्या पलीकडे गेलेला होता. त्यावेळी मुकदम संतोष काळे, ललिता राठोड व ललिताचा भाऊ प्रवीण जाधव यांनी त्याला अडवले. त्या तिघांनी मिळून त्याला बेदम मारहाण केली. खोपीत असलेल्या एका दोरीने त्याचा गळा आवळला. काही वेळ तडफड करून दत्तात्रयने अखेर जीव सोडला. त्या सगळ्यांनी मृतदेह काही वेळ खोपीतच ठेवला. घटनेचे गांभीर्य आता त्या सर्वांना जाणवू लागले होते.
काही करून मृतदेहाची विल्हेवाट लावायला पाहिजे, नाहीतर पोलीस येऊन आपल्याला बेड्या ठोकतील हा विचार करून मुकादम संतोष याने त्याच्याकडील चारचाकी वाहन राठोडच्या खोपीजवळ आणले. त्या वाहनात दत्तात्रयचा मृतदेह टाकून संतोष आणि प्रवीण हे सुसाट वेगाने निघाले. दत्तात्रयला एखाद्या निर्जन ठिकाणीच टाकावे लागेल, जेणेकरून त्याचा तपास लागणार नाही असा विचार करून मध्यरात्री नंतरच्या काळ्याकुट्ट अंधारात वाट काढत पुणे जिल्ह्याची सीमा त्यांनी ओलांडली. अहिल्यानगर जिल्ह्याच्या कर्जत तालुका हद्दीत ते आले. ते दोघेही फिरस्ते असल्याने त्यांना या भागाची चांगलीच माहिती होती. कर्जत तालुक्यातील रवळगावच्या शिवारात आल्यानंतर त्यांनी दत्तात्रयचा मृतदेह गाडीतून काढून मुरमाच्या खदानीत टाकला. मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून दत्तात्रयच्या डोक्यावर त्यांनी एक मोठा दगड टाकला. तसेच त्याच्या कमरेपासून वरच्या भागावर मुरुम टाकून तो मृतदेह अर्धा पुरून टाकला. आपल्याला कोणी पाहत नाही ना या गोष्टीची खात्री करून ते परतीच्या प्रवासाला लागले. इंदापूरला आल्यानंतर ललिता राठोड व तिचा भाऊ प्रवीण जाधव हे दोघे जण काही दिवसासाठी त्याच्या मूळ गावी यवतमाळ जिल्ह्यात निघून गेले. मुकादम संतोष काळे जणू काही घडलेच नाही या थाटात वावरू लागलेला होता. त्यांना वाटत होते की दत्तात्रयची एवढ्या लांब विल्हेवाट लावली, आपल्याला आता कोणीही काही करू शकत नाही. ते याच भ्रमात होते, पण तसे होणार नव्हते. शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 चा दिवस सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कोंतळी गावातील शेतकरी आकाश मस्के हे कोंतळी रवळगाव रस्त्याने शिवा रस्ता रोडने आपल्या मोटरसायकलवरून चाललेले होते. त्यावेळी लघुशंका आल्याने ते जवळच्या शेतातील खदानीजवळ गेले असता त्यांचे लक्ष खदानीतील त्या भयावह दृश्याकडे गेले. तेथे मुरमाच्या खदानीत एका इसमाचा पाय आणि धड दिसून येत होते. तोंड मुरुम टाकून पुरलेले दिसत होते. ते दृश्य पाहून आकाश मस्के यांनी या घटनेची माहिती रवळगावचे पोलीस पाटील सुनील खेडकर यांना सांगितले. घटनास्थळी जाऊन घटनेची खात्री केल्यानंतर रवळगावचे पोलीस पाटील सुनील खेडकर यांनी या घटनेची माहिती मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये दिली. गोरक्ष पंढरीनाथ खेडकर याच्या शेतातील मुरमाच्या खदानीत एका अनोळखी इसमाचा मृतदेह आहे. त्या इसमाला छातीपासून वर अर्धवट पुरलेले दिसत असून त्याचे धड व पाय उघडे दिसत आहे, अशी माहिती पोलीस पाटलांनी एका दमात सांगून टाकली. त्यानंतर सहाय्यक फौजदार सतीश भताने यांनी याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांना फोनवर दिली. घटनास्थळावर जाणे गरजेचे असल्याने पोलीस डायरीचा चार्ज हवालदार गव्हाणे यांना देण्यात आला. या घटनेची 06/2025 नोंद करून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक फौजदार सतीश भताने, कॉन्स्टेबल सुपेकर असे पोलीस पथक घटनास्थळावर रवळगाव येथे पोहोचले. घटनास्थळावर रवळगाव तसेच जवळपासच्या गावातील लोकांनी गर्दी केली होती. जमलेल्या काही लोकांच्या मदतीने मृतदेहावरील मुरुम बाजूला करण्यात आला.
त्याच्या तोंडावर दगड मारल्याने चेहरा विद्रूप झालेला होता. त्याच्या गळ्याभोवती काळा उरण दिसून येत होता. पोलिसांनी जवळपास जमलेल्या लोकांच्याकडे मैताची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, पण कोणी त्याला ओळखले नाही. मिरजगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखरे तसेच इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती देण्यात आली. तसेच घटनास्थळी डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट पथक, फॉरेन्सिक टीम तात्काळ पाचारण करण्यात आली. पोलीस पथकाने घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. मैताची ओळख पटली नसल्याने मृतदेह शवागारात ठेवण्यात आला होता. मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर मृतकाची ओळख पटवण्याचे काम सुरू करण्यात आले. जवळपासच्या गावात याबाबत चौकशी करण्यात आली. त्याचवेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांनी अहिल्यानगरचे पोलीस प्रमुख राकेश ओला यांना या घटनेची माहिती दिली. त्यांनी समांतर तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेला आदेश मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके नेमून गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पाठवण्यात आले. त्यानंतर तपास पथकाने घटनास्थळास भेट देऊन आसपासच्या साक्षीदारांच्याकडे विचारपूस केली. तांत्रिक विश्लेषण तसेच घटनास्थळाजवळील CCTV footage ताब्यात घेऊन त्याची सखोल बारकाईने माहिती घेतली असता पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील पळसदेव येथील संतोष शिवाजी काळे याचे नाव समोर आले. त्याला ताब्यात घेण्यासाठी पुणे ग्रामीण गुन्हे शाखेत कार्यरत असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्याशी संपर्क करून संतोष काळे याला ताब्यात घेण्याविषयी सूचना देण्यात आला. त्यानुसार त्यांनी लगेचच पळसदेव भिगवण येथील संतोष काळेला ताब्यात घेतले. उपनिरीक्षक तुषार धाकराव यांनी संशयित संतोष शिवाजी काळे वय वर्षे 44 याच्यावर प्रश्नांचा भडीमार करून मिरजगाव जवळील खदानीत सापडलेल्या मृतदेहाविषयी चौकशी केली. सुरुवातीला त्याने टाळाटाळ केली असली तरी पोलिसांच्या पुढे काही न चालल्याने त्याने तो मृतदेह दत्तात्रय वामन राठोड, राहणार जमशेदपूर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ याचा असल्याचे सांगून या घटनेबाबत इत्यंभूत माहिती देत गुन्हा कबूल केला. यामध्ये मुकादम संतोष शिवाजी काळे याला दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी, तर मैताची पत्नी ललिता दत्तात्रय राठोड आणि तिचा भाऊ प्रवीण प्रल्हाद जाधव यांनाही ताब्यात घेण्यात आले.